दैनंदिन जीवनामध्ये या सगळ्या वस्तूंची गरज असते, है ना? आणि बऱ्याचदा आपल्याला समजत नाही एक पाव म्हणजे काय, अर्धा पाव म्हणजे काय, है ना? मग आता एक पाव म्हणजे किती होईल ना? समजा एक पाव दूध आणायचं म्हटलं तर किती आणावं लागेल? एक पाव दूध म्हणजे किती लागेल? दोनशे एम एल आणि पन्नास एम एल.
पन्नास एम एल.
आता हे शंभर एम एलचं माप आहे, पन्नास एम एलचं नाही आहे. म्हणजे एक पाव दूध मोजण्यासाठी आपल्याला या मापाचं अर्धच माप घ्यावं लागेल. हां, या मापाचं अर्ध माप, हे अर्ध माप आणि एक माप हे पूर्ण भरलेलं, म्हणजे हे किती झालं आता? एक पाव दूध झालं. हां, किंवा एक पाव पाणी म्हणू आपण. ठीक आहे, पाणीच घेतलं आपण प्रॅक्टिकल करण्यासाठी. आता मी जर याच्यामध्ये पुन्हा जर एक पाव टाकलं, एक पाव म्हणजे किती? एक पाव म्हणजे दोनशे एम एल आणि हे पन्नास एम एल.
दोनशे पन्नास. पन्नास.
मग आता हे किती झालं?
अर्धा लिटर, पाचशे एम एल.
अर्धा लिटर झालं. व्हेरी गुड. अर्धा लिटर म्हणजे पाचशे एम एल.
पाचशे एम एल.
ठीक आहे. आता माझ्याकडे हे शंभर एम एलचं माप आहे, आहे ना? आता हे शंभर एम एलचं माप मी याच्यामध्ये पाच वेळा टाकते. हां, एक, दोन, तीन, चार आणि पाच.
पाच.
आता या बकेटमध्ये किती झालं पाणी?
एक लिटर.
Very good. पहिल्यांदा काय केलं होतं मी? दोनशे दोनशे एम एलचे दोन मापं टाकले, पन्नास पन्नास एम एलचे दोन वेळा टाकले, म्हणजे ते पाचशे एम एल झाले. आणि नंतर या शंभर एम एलच्या पॉटनी शंभर एम एलच्या मापाने पुन्हा पाच मापं टाकले, म्हणजे पाचशे एम एल, म्हणजे किती झालं?
एक लिटर. एक लिटर.
एक लिटर झालं. ठीक आहे. आता मी अर्धा लिटरचं पाचशे एम एलचं पुन्हा एक टाकत आहे. आता किती झाला?
एक लिटर. दीड लिटर. तीन लिटर.
हा, तीन झाला की दीड झाला की दीड लिटर झाला.
तीन लिटर. दीड. दीड. दीड.
पाचशे एम एलच आहे. हा, आता याला दोन लिटर करायचं तर काय करावं लागेल मला?
पुन्हा एक माप टाकावं लागेल.
पाचशे. बघा, एक माप टाकला म्हणजे आता किती झालं हे?
दोन लिटर.
दोन लिटर झाला. आता समजा आता ठीक आहे, आता हे टाकत आहे मी. बघा, आता मला सव्वाच लिटर आणायचं आहे दूध. तुमच्या आईने सांगितलं की सव्वा लिटर दूध आण. पण आता दूधवाला दूध देताना कसा देते आपल्याला पण बघावं लागेल ना, मोजून देते की नाही, तर आपण पैसे देणार आहे त्याला, आहे की नाही? मग आता सव्वा लिटरसाठी आपल्याला काय करावं लागेल? किती मापं घ्यावं लागेल?
पाचशे एम एल चे दोन.
पाचशे एम एलच्या दोन. Very good.
आणि दोन.
पाचशे एम एलचे दोन.
दोन.
जरा लक्षात ठेव, असू द्या, पाचशे एम एलचे आता
दोन. दोनशेचा एक, दोनशे एक
दोनशे एम एलचा एक. व्हेरी गुड. म्हणजे आता पन्नासचा एक.
आणि पन्नासचा एक. एक.
आता पन्नासचा नाही आहे म्हणून काय करणार मी?
त्याचा अर्ध.
हा, या शंभर एम एलच्या मापाचं अर्ध माप घेणार. हे अशा प्रकारे अर्ध माप आहे आणि हे अर्ध माप याच्यात टाकणार. म्हणजे आता याच्यामध्ये किती लिटर झालं?
पाव लिटर.
हा,
सव्वा सव्वा लिटर.
सव्वा लिटर, पाव लिटर नाही, एक लिटर पूर्ण आणि एक पाव लिटर पुन्हा. पाव लिटर म्हणजे आपण त्याला सव्वा लिटर सुद्धा असं म्हणू शकतो. आणि सव्वा लिटर म्हणजे किती होईल रे याच्यामध्ये?
सव्वा लिटर.
सव्वा लिटर. हा, सव्वा लिटर म्हणजे हजार एम एल, हजार हजार एम एल.
हजार.
त्यानंतर एक दोनशेचा टाकला आपण आणि एक पन्नासचा टाकला आहे ना.
पन्नास.
म्हणजे अशा प्रकारे किती झाले मग हे टोटल? बाराशे पन्नास एम एल. म्हणजे किती होईल? म्हणजे सव्वा लिटर.
लिटर.
बरोबर आहे.
हो.
मग अशा पद्धतीने आपल्याला समजायला पाहिजे. चला आता हे दोन्ही पण माप नाही आहे माझ्याकडे, फक्त हे माझ्याकडे एकच माप आहे दोनशे एम एलचं आणि मला एक लिटर मोजून द्यायचं आहे. काय करावं लागेल?
दोनशेचे दोनशेचे पाच
दोनशे एम एलचे
पाच.
दोनशे एम एलचे किती टाकावं लागेल? पाच. बघा, एक, दोन, तीन, चार आणि पाच. बरोबर आहे. मग आता हे झाले एक लिटर. मग आता आपल्याला टॅली करायचं आहे ना, कारण बरोबर आपलं एक लिटर आहे की नाही. आता हे किती लिटरचं माप आहे मग माझ्याकडे?
पाचशे.
पाचशे एम एलचं. मग काय करणार मी बघा, पुन्हा याच्यामध्ये पाणी टाकते. जवळ आणते व्हिडिओ, मोबाईल जवळ घेऊन ये. हां बघा, बरोबर भरला एक माप. आणि आता पुन्हा आपण बघूया आपलं बरोबर आहे की नाही. तर पण बघा एवढा फरक पडला. किती फरक पडला रे? भरलं का पूर्ण माप?
हो.
नाही भरलं ना, हे थोडं कमीच आहे. म्हणजे जेव्हा आपण हे जेव्हा थोडं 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 टाकतो ना छोट्या मापाने घेताना, त्यावेळेला हे पूर्ण भरल्या जात नाही, थोडं थोडं सांडत जाते आणि त्याच्यामुळे हे एवढं कमी होते.
हा.
मग नुकसान कोणाचं व्हायला? आपलं व्हायला ना. म्हणजे अशा पद्धतीनं म्हणून बी अलर्ट राहायचं. जिथे असे मापं असेल तर अशा मोठ्या मापाने मापून मागायचं. ठीक आहे, चला.